नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता ऐश्वर्याला सगळं काही आठवत असतं, सगळं ठरल्याप्रमाणेच होत असतं. बरोबर सावधान म्हणताच तिच्या माणसाने लाईटसुद्धा बंद केलेले असतात, पण त्या क्षणी लाईट चालू होताच ऐश्वर्याला तर धक्काच बसतो, कारण तिच्यासमोर सारंगच उभी असतो, सौमित्र नाही. आता मात्र तिचा सगळा प्लॅन तिच्यावरतीच उलटलेला असतो. तिला खूपच राग येतो. तर इथे सारंगला नीट तिच्या गळ्यात हारही घालता येत नाही, तरीही सगळ्यांसमोर आता तिला सारंगबरोबर लग्न करावं लागलेलं असतं. आता मात्र ऐश्वर्या विचारात गुंतलेली असते. तर इकडे आता सौमित्र खूपच घाबरलेला असतो. अवंतिका आता जानकीला मेसेज करते की सौमित्र सापडलाय, काही काळजी करण्यासारखं आता काहीच राहिलं नाही. आता मात्र हा मेसेज जानकीने वाचताच तिला खूपच आनंद होतो. ती लगेच ऋषिकेशला आवाज देते. तेव्हा ऋषिकेश येतो आणि म्हणतो, काय झाले जानकी, तू एवढी का आनंदी आहे? तेव्हा जानकी बोलते, अहो ऋषिकेश, हे बघा, इथे लग्न झालंय आणि तिकडे आपले सौमित्र भाऊजी सुखरूप सापडले, अवंतिकाचा मेसेज आलाय. आता मात्र ऋषिकेशलाही खरंच खूप आनंद होतो. तेव्हा ऋषिकेश आता जानकीला म्हणतो, बघितलं, इथे लग्न लागलं हा एक आनंद आणि तिकडे आपला सौमित्र सापडला हा दुसरा आनंद. आजचा दिवस खरंच खूप चांगला आहे. तर इकडे सयाजीने बाळाभाऊ आणि त्याच्या गुंडांना पकडलेलं असतं आणि तो म्हणत असतो, कुठे गेला तो सौमित्र, असा कसा पळाला तो, एवढा पहारा असताना तो पळाला कसा? तेव्हा लगेच बाळाभाऊ बोलतो, काही नाही, फक्त 5 मिनटं हा बाहेर गेला होता आणि तो कसा पळाला काही कळलं नाही, पण त्याला कोणीतरी नक्की मदत केली, नाहीतर तो पळाला नसता. खूप पहारे होते, नक्की कोणीतरी त्याला सोडवायला आलं होतं. तेव्हा सयाजीराव म्हणतो, कोण होतं तो माणूस? तो माणूस कोण होता हे मला शोधून काढायलाच हवं आणि ज्याने कोणी त्याला इथून सोडवलं ना त्याला मी सोडणार नाही. त्याच वेळेस कावेरीबाई तिथे येते आणि म्हणते, अहो तुम्ही इकडे काय करतायत? तर आता लगेच सयाजीराव म्हणतो, इतक्या वेळ तुम्ही कुठे होता कावेरीबाई? आता मात्र कावेरी सयाजीकडे न बघता खाली बघू लागते. आता मात्र कावेरी ही घाबरलेली असते. तर इथे ऋषिकेश जानकीला म्हणत असतो, जानकी आता तरी तू खुश आहे ना? आता तुझं सगळं टेन्शन गेलं ना? बघ इथे लग्न लागलं, तिकडे सौमित्र सापडला, किती चांगलं, खूप छान झालं ना? आता तू मस्त लग्न एन्जॉय कर, कारण तुझं सगळं टेन्शन गेलं आहे ना. तेव्हा लगेच जानकी बोलते, एन्जॉय? अहो ऐश्वर्याकडे बघा ना, लग्न आहे म्हणून तिच्या चेहऱ्यावरती थोडा पण आनंद नाही आहे, बघा कशी वागते ती. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, अगं हळहळ वाटते थोडीशी मुलींना, आता सासरी जायचं म्हटल्यानंतर थोडंसं वाईट वाटणारच ना. तेव्हा लगेच जानकी बोलते, थोडंसं नाही हो, ज्या वेळेसपासून लाईट बंद झाले होते आणि अंतरपाट स्टेजवरती धरलेला असतानाच ऐश्वर्या तेव्हा खुश होते आणि त्यानंतर जेव्हा लाईट चालू होतात त्यापासून तिचा चेहरा कसा बदलला आहे तुम्ही बघितलं नाही का? बघा ना कशी वागते ती, थोडंसुद्धा तिला काहीही आनंद नाही आहे. जणू काही तिला या लग्नाचा, या निर्णयाचा पश्चाताप झाला आहे असं कुठे वाटायला लागलं. तेव्हा आता ऋषिकेशलाही आठवतं, ज्यावेळेस लाईट चालू होतात त्याच वेळेस ऐश्वर्याचा सगळा काही मूड गेलेला असतो. आता मात्र लगेच ऋषिकेश म्हणतो, अगं मला पण तसंच वाटलं, पण कदाचित मंगलाष्टका चालू होत्या ना, त्यामुळे तिच्या मनाची खळबळ उडाली असेल, म्हणून कदाचित असं होत असेल. काही नाही, तू ना जास्त प्रयोगशाळा करू नको, कुठल्याही गोष्टीची शहानिशा करण्याची सवय तुझी जातच नाही या जानकी. तर इथे आता कावेरी सयाजीला म्हणत असते, अहो लेकीचं लग्न बघू नये ना म्हणून मी आतमध्येच बसलेले होते, मी कुठे जाणार आहे? आणि तुम्ही चला बरं आतमध्ये, सगळे विधी करायची, लग्न झालंय ना आता, व्यवस्थित पार पडलंय ना सगळं. तेव्हा लगेच सयाजीराव ओरडतो आणि म्हणतो, हो पडलंय एकदाचं लग्न पार, चला आतमध्ये. त्याच वेळेस आता लगेच सखाराम धावत येतो आणि म्हणतो, चला चला तुम्हाला बोलवलंय, बाकीचे विधी पूर्ण करायचे. असे म्हणून आता सर्वजण इकडे आतमध्ये येतात. तर इथे सौमित्र खूपच घाबरलेला असतो, कारण ऐश्वर्याच्या तावडीतून सुटून तो सुखरूप बाहेर आलेला असतो. तर इथे त्या गुरुजी म्हणत असतात, चला आता बाकीचे विधी पूर्ण करून घेऊया. तेव्हा आता ऋषिकेश जानकीला बोलतो, जानकी आता तू सगळं मनातलं काढून टाक बरं, चल बरं पटकन. तेव्हा लगेच जानकी बोलते, अहो मी मनातलं नाही सांगते, मला वाटते ते सांगते. आणि मुक्ताला पण वाटलं, मुक्ताने पण मला विचारलं, अगं ऐश्वर्याचा मूड असा काय, तिला काय झालंय? पण मलाही काही समजलं नाही, त्यामुळे तिच्या प्रश्नाचं काय उत्तर द्यावं हे मलाही कळलं नाही. का असं वागत असेल? तिला सारंग भाऊजींशी लग्न केलेलं आवडत नाही आहे का? बघा ना मग अशी पण हार घालताय तिला किती वेळा आपण सगळेजण बोललो, ऐश्वर्या हार घाल, तेव्हा कुठे हार घातला. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, अगं तू नको मनाला लावून घेऊ, होतं कधी कधी असं, मुलींना आता सासरी जायचं आहे ना, वाईट वाटत असेल, चल बरं आता बाकीचे विधी पूर्ण करून घेऊया. तेव्हा लगेच जानकी बोलते, का कुणास ठाऊक ऋषिकेश, मला वाटतंय ऐश्वर्याच्या मनात दुसरंच काहीतरी, पण का कुणाला जाणवत नाही आहे, पण ही मुक्ताला सुद्धा जाणवले, असे आता इथे जानकी मनाशीच म्हणत असते. त्यानंतर इथे गुरुजी बोलतात, चला चला आता मंगळसूत्र घालायचं आहे, मंगळसूत्राच्या वाट्यामध्ये हळदी कुंकू भरा बरं. आता मात्र सारंग लगेच त्या मंगळसूत्रांच्या वाट्यामध्ये हळदी कुंकू भरत असतो. तर मात्र इथे ऐश्वर्या सुन्न होऊन शांतपणे विचार करत असते, कसा सगळा प्लॅन फसला आहे, या सगळ्यामध्येच मीच गुंतले, या सगळ्याचा ती विचार करत असते. त्याच वेळेस गुरुजी आता सारंगला ते मंगळसूत्र ऐश्वर्याच्या गळ्यामध्ये घालायला लावतात. आता मात्र ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो, पण तरीही सर्वांसमोर तिला काही करता येत नाही. त्याच वेळेस आता लगेच गुरुजी बोलतात, चला आता गाठ बांधायची. तर आता लगेच मोठी आजी बोलते, हो गाठ बांधायचा मान आमच्या शरूचा आहे बरं का, सारंगची बहीण आहे ती. तेव्हा ऐश्वर्या बोलते, हो हो असे म्हणून ती आजीकडे बघू लागते. तेव्हा जानकी बोलते, शर्वरी वंस, चला मग गाठ बांधायला पटकन. तर आता इथे शर्वरी सारंग आणि ऐश्वर्याची गाठ बांधत असते. तेव्हा लगेच जानकी बोलते, शर्वरी वंस, तुम्हाला नाव घ्यावं लागेल बरं का, तसं काही मी सोडणार नाही. तेव्हा शर्वरी आता खूप सुंदर असं नाव घेते. मग आता सर्वजण टाळ्या वाजवतात. तर इथे जानकी आता ऐश्वर्याच्या पायामध्ये जोडवे घालते. तर ऐश्वर्या मात्र शांत बसलेली असते, या सगळ्याचा विचार करत असते. तेव्हा आता गुरुजी लगेच बोलतात, चला आता दोघांनी हातात लाह्या घ्या आणि माझ्या पाठोपाठ सगळे काही होम हवन म्हणायचं आहे तुम्हाला, असे म्हणून आता दोघेही उभी राहतात. तरी ते आता ऐश्वर्याला आठवत असतं, सुरुवातीपासून ती सौमित्रकडे जाऊन पूर्ण विधी पार पाडत असते. पण ऐनवेळेस आता सौमित्र नसल्याने तिला सारंगबरोबर हे लग्नाची विधी करावे लागतात. तेव्हा आता तिला आठवतं, हळद मेहंदी सगळं काही तिने सौमित्रबरोबर केलेलं असतं. आता मात्र तिला खरंच खूप वाईट वाटतं. त्याच वेळेस गुरुजी बोलतात, चला पटकन आता सप्तविधीचे फेरे पूर्ण करायचे, चला आता एकमेकांच्या हातात हात द्या. तर आता लगेच सारंग ऐश्वर्याकडे बघू लागतो. ऐश्वर्या मात्र विचारात गुंगलेली असते. तेव्हा सारंग आता आपला हात पुढे करतो. तेव्हा ऐश्वर्या आता त्याच्या हातात हात ठेवते आणि आता फेरा मारून झाल्यानंतर गुरुजी तिला सुपारी बाजूला करण्यास सांगत असतात. एक वचन झालं की एक सुपारी बाजू करायची. आता मात्र ऐश्वर्या म्हणत असते, या सगळ्यामध्ये माझंच वाटोळं झालं आहे, या डिफेक्टिव्ह पीसबरोबर मला लग्न करावं लागलं आहे, पण या रणदिवे कुटुंबांना मी सोडणार नाही, असा सूट घेणार आहे ना की बघा. तर इथे जानकी मनाशीच म्हणत असते, ऐश्वर्या तू हे सगळे सात फेऱ्याचे वचनं घेत असताना सगळं काही सोडून प्रेमाने आमच्या घरात ये. तेव्हा लगेच आता इथे ऐश्वर्या बोलते, प्रेमाने? जानकी मी प्रेमाने नाही, आता बघ तुझाच पहिला नंबर लावते, तुझीच कशी वाट लावते ना ते बघच आता. तर आता लगेच दुसरी सुपारी लोटल्यानंतर लगेच ऐश्वर्या बोलते, या घरात राग लोभ घेऊन मी त्या घरात येणार आहे. त्या सौमित्राने मला फसवलं ना, मला आगीत जळायला लावलं, पण त्याच आगीत मी या रणदिवे कुटुंबांना कशी जाळणार आहे ना ते आता सर्वजण बघत राहतील. तर आता इथे जानकी म्हणत असते, ऐश्वर्या मनातलं सगळं बाजूला ठेवून तू आमच्या घरात प्रवेश कर आणि सुखाने संसार कर, बाकीचं सगळं मी बघेनच. तर इथे ऐश्वर्या म्हणत असते, मी या डिफेक्टिव्ह पीसबरोबर लग्न करू शक्यच नाही. आता मी लग्न झाल्यानंतर या रणदिवेंचा कसा सूट घेणार आहे ना हे सगळे बघतीलच, कारण हरलेल्या ऐश्वर्याला बाजी कशी मारायची ना हे चांगलंच माहिती आहे. त्यामुळे ही ऐश्वर्या अशी हार मानणार नाही. तर आता ती जानकी म्हणत असते, ऐश्वर्या माझं कुटुंब माझ्यासाठी लाख मोलाचं आहे. तुला मी दिसत असेल साधी भोळी, पण माझ्या कुटुंबासाठी मी कधी दैवी अवतार घेईल हे तुलाही कळणार नाही. त्यामुळे माझ्या कुटुंबाची काळजी कशी घ्यायची ना हे मला चांगलंच माहिती. तर आता इथे शेवटची सुपारी ओलांडताना लगेच ऐश्वर्या म्हणत असते, या साता जन्माच्या गाठीचं मी काय करणार आहे हे आता या रणदिवेंना लवकर समजणार आहे. तर आता लगेच ऐश्वर्याचा पाय घसरतो आणि ती स्टेजवरून खाली पडणार आणि सारंग आणि तिची बांधलेली गाठ सुटणार. तेच लगेच ऋषिकेश सारंगला पकडतो आणि जानकी ऐश्वर्याला पकडते आणि ती सुटलेली गाठ ते दोघेही टपकन पकडतात. आता मात्र लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या तू ठीक तर आहे ना? हे बघ, ही गाठ आम्ही कधीही सुटू देणार नाही. तर आता ऐश्वर्या आणि ऋषिकेश लगेच त्या दोघांची गाठ बांधतात. तेव्हा ऐश्वर्या बोलते, खरं तर जानकी ही गाठ मी बांधली या रणदिवेंना बेचिराख करण्यासाठी. तर इथे आता लग्नाचे सगळे विधी झालेले असतात. तेव्हा गुरुजी बोलतात, आता विवाह संपन्न झालाय. तर ऐश्वर्या आतमध्ये जाते. तर सयाजीराव बोलतो, ऐशू बेटा शांत हो. आता मात्र ऐश्वर्या जोरजोरात रडू लागते आणि ते डॅडा मी सांगितलं होतं ना मी लग्नाच्या विधीमध्ये बिझी राहील, तुम्हाला सगळा पहारा द्यायचा आहे, सगळे प्लॅन व्यवस्थित करायचे सांगितलं होतं ना. मग तो सौमित्र कसा पळाला? आपल्याला फसवून पळाला आहे तो, त्याला मी सोडणार नाही. आणि ज्याने कोणी त्याला मदत केली ना त्याला तर मी अजिबात सोडणार नाही, त्याला चांगला धडा शिकवणार आहे. असे म्हणून ऐश्वर्या आता सगळी घरातील वस्तू तोडफोड करू लागते. सयाजीराव तिला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. तर इकडे बाहेर कावेरी म्हणत असते, सुमित्राताई माझी ऐश्वर्याना जरा लाडाखोडात वाढली, तिच्याकडून काही चूक झाली तर सगळं काही विसरून तिला लेकीसारखं माफ करावं. तेव्हा सुमित्रा बोलते, अहो जानकी आमची सूनच आहे, पण आम्ही किती प्रेमाने वाढवलं आहे तिला, किती प्रेम करतो आम्ही सगळेजण तिला. मग ऐश्वर्याचा का आम्ही रागराग करू आणि ती जणू काही चुकीचंच वागणार आहे असं का वाटतं कावेरी काकू तुम्हाला? असे जानकी म्हणू लागते. तेव्हा कावेरी म्हणते, नाही हो, जरा तिला असं कुटुंबात राहण्याची सवय नाही आहे ना. तेव्हा सुमित्रा बोलते, हे बघा आमच्या या कुटुंबात ती कधी रमून जाईल ना तुमचं तुम्हाला पण कळणार नाही. त्याच वेळेस सयाजीराव आता लगेच ऐश्वर्याला घेऊन खाली येतो. तर इथे आता ऐश्वर्याचा पाठवणीची वेळ झालेली असते. तेव्हा आता सयाजीराव लगेच नानांसमोर हात जोडतो आणि म्हणतो, माझी एकुलती एक पोलगी आहे, त्यामुळे तिच्या डोळ्यात कधी अश्रू येता कामा नये नाना. तेव्हा नाना बोलतात, अरे तिला आमच्या घरात येऊन लेक आणि सून या दोन्हीही नात्याचं प्रेम मिळणार आहे आणि आम्ही तिच्या डोळ्यात का पाणी येऊ देऊ? तिने तर आपल्या सगळ्यांच्या डोळ्यातलं पाणी पुसलंय ना, मग तिच्या डोळ्यात कसं पाणी येईल? नाही येणार, मी तुला शब्द देतोय. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता जानकीने ऐश्वर्याचा छान असा गृहप्रवेश करण्याची सर्व तयारी केलेली असते. तर आता ऐश्वर्या त्या कुंकुवाच्या पावलामध्ये पाऊल ठेवून घरात प्रवेश करणार तीच ते कुंकू सगळं काही त्या पायांचं पुसून टाकते. तेव्हा ऐश्वर्याला आता जानकी बोलते, अगं असं काय करते तू? तेव्हा लगेच आता ऐश्वर्या बोलते, अहो ते सगळं घरात विस्कटेल ना, मग कसं दिसेल बरं ते? तेव्हा लगेच जानकी बोलते, माझ्या घरात मी विस्कटू देणारच नाही, तू चल फक्त याच पावलांनी चल, कारण तू माझी जाऊबाई आहे आणि तुला माझ्या पावलामागेच पाऊल टाकायचं आहे, त्यामुळे माझ्या घरात काही विस्कटणार नाही. आता मात्र ऐश्वर्या घरात येतात जानकीने तिला चांगलंच सुनावलेलं असतं. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.